नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंधरा मे वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे शहात्तर, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे बारा, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. घोटी आवक एकशे शहात्तर, किमान दर तीनशे चाळीस, कमाल दर तीनशे ऐंशी, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. पुणे आवक पंधराशे छत्तीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक तीनशे त्र्याण्णव, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट. नागपूर आवक सहाशे, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. पनवेल आवक पाचशे पन्नास, किमान दर तीनशे, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर तीनशे वीस रुपये कॅरेट. धन्यवाद.